उल्हासनगरमध्ये होणार बुद्ध विहाराचे चौथे राष्ट्रीय अधिवेशन. उल्हासनगर शहरात एक ऐतिहासिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. बुद्ध विहार समन्वय समितीच्या वतीने देश पातळीवर बुद्ध विहाराचे चौथे राष्ट्रीय अधिवेशन उल्हासनगर येथील शहीद जनरल कुमार वैद्य सभागृह, उल्हासनगर येथे तीन या ठिकाणी अठ्ठावीस फेब्रुवारी व एक मार्चच्या दरम्यान हो रोजी संपन्न होणार आहे. या अधिवेशनाला देशभरातून बौद्ध भिक्षुक संघ, बौद्ध अभ्यासक, पाली भाषेचे अभ्यासक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती अधिवेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक सरस्वती बौद्ध यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. उल्हासनगर येथे बौद्ध विहाराचे राष्ट्रीय अधिवेशन बुद्ध विहार समन्वय समितीच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. हे अधिवेशन डॉक्टर भदंत गुप उपगुप्त महास्थवीर परभणी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असून अधिवेशनाचे उद्घाटक कामगार नेते श्यामदादा गायकवाड हे असणार आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर हे असून स्वागताध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत साळवे हे राहणार आहेत. सदर अधिवेशन अठ्ठावीस फेब्रुवारी व एक मार्च या दोन दिवसात शहीद अरुण कुमार वैद्य सभागृह, टाउन हॉल, उल्हासनगर तीन या ठिकाणी अलग अलग सत्रात विविध जागतिक बौद्ध विषयावर चर्चासत्र संपन्न होणार असून या अधिवेशनाचे प्रमुख आयोजक बुद्ध विहार समन्वय समितीचे अध्यक्ष अशोक सरस्वती बौद्ध हे असून नियोजनाचे काम महेंद्र बुद्धरत्न, मेहराताई गायकवाड, I am More, Digambar Hazare, Seematai Khairnar, Dharmadas Dawale, Sadanand Jadhav, Ashok Pandagale, Siddharth Salve व परिसनाथ जगताप हे पाहणार आहे. हे अधिवेशन एक ऐतिहासिक ठरणार असल्याची माहिती संयोजकांकडून मिळाली आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम मंसुरी, ठाणे, उल्हासनगर.
अठ्ठावीस फेब्रुवारी शनिवार, एक मार्च रविवार दोन हजार सव्वीसला शहीद जनरल अरुण वैद्य टाउन हॉल, उल्हासनगर तीन, सेंट्रल हॉस्पिटलच्या जवळ हे अधिवेशन वंदनीय भदंत डॉक्टर उपगुप्त यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे आणि कामगार नेते आणि रिपब्लिकन नेते श्यामदादा गायकवाड याचं उद्घाटन करणार आहे आणि मुख्य मार्गदर्शन भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर करणार आहे. याचा काय उद्देश आहे? पहिला हेतू आहे बौद्ध बुद्ध विहारांचा राष्ट्रीय पातळीवरती समन्वय करणे. नंबर दोन, बुद्ध विहारात बुद्ध विहार संस्कृती निर्माण करणे. नंबर तीन, भारतातल्या वेगवेगळ्या सेक्टरच्या, जो हीनयानी असेल, महायानी असेल, वज्रयानी असेल, तंत्रयानी असेल, त्या सगळ्या बौद्धांचा समन्वय करणे आणि बौद्धांची संघशक्ती निर्माण करणे. तिसरा हेतू आहे बौद्ध संस्कार विधीमध्ये साम्यता आणणे, म्हणजे सारखेपणा आणणे. तिसरा आहे बुद्धगयेचं महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करणे. पाली भाषा प्रशिक्षणाचं प्रत्येक बुद्ध विहार हे केंद्र झालं पाहिजे आणि पाली भाषेचा प्रचार झाला पाहिजे. बौद्ध लेणी आणि पुरातत्व विभागाने शोधून काढलेले जे अशोककालीन किंवा कुशाणकालीन जे काही स्थळं आहेत त्याचं संरक्षण करणे आणि बौद्ध भिक्खू आणि उपासक याच्यामध्ये तालमेल निर्माण करणे हे हेतू या अधिवेशनाचे आहेत. महिलांच्या सक्षमीकरण, युवकांचं सक्षमीकरण, महिला या प्रक्रियेमध्ये काय योगदान करू शकतात, युवक या प्रक्रियेमध्ये काय योगदान करू शकतात, यावरती ही चर्चा होईल. डॉक्टर हेमलता महेश्वर हे महिलां यांच्या नेतृत्वात महिलांना मार्गदर्शन करतील आणि डॉक्टर उल्हास आंबेडकर, ज्यांना ज्यांचं आडनाव चांदेलकर आहे, ते युवकांचं मार्गदर्शन करतील आणि राजेश कांबळे हे हे तिघंजणं या सगळ्या मार्गदर्शनाचं केंद्रबिंदू राहणार आहे आणि देशातल्या दक्षिणपासून तर उत्तरपर्यंत, पश्चिम ते पूर्व <coughs> भारतातल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रदेशातील लोक याच्यामध्ये सहभागी होतील आणि या प्रक्रियेला गतिमान करतील.
दुसरा प्रश्न असा आहे की आपण बोलले की सातशे संपूर्ण सातशे प्रतिनिधी त्या ठिकाणी येतील आणि तिथे फक्त या उल्हासनगर शहरातील दोनशेच नागरिकांना तिथे प्रवेश मिळणार का?
बाहेरचे जे लोक आहेत ते पहिले खुर्च्यावर बसतील आणि जर जास्त लोक असेल त्यांची बसण्याची व्यवस्था केली जाईल आणि स्क्रीनवरती तो प्रोग्राम ज्यांना आतमध्ये बसायला जागा राहणार नाही तर स्क्रीनवरती त्यांना ते अधिवेशन अटेंड करता येईल. जेवणाची व्यवस्था होईल, मुक्कामाची व्यवस्था आणि बसण्याची व्यवस्था तेवढी होणार नाही. दोन दिवसाच्या अधिवेशनामध्ये कम्फर्टेबल बसण्याची व्यवस्था पाहिजे. ज्येष्ठ नागरिक हे धर्मकार्यात जास्त आहे, तर या खुर्चीवरती दोन दिवस तो सलग बसू शकत नाही, तर त्याला अशी मागं पुढं होणारी खुर्ची ते सातशेच आहे फक्त. तर आम्ही म्हणून आम्ही सांगितलं की बा तेवढे लोक आम्ही प्रतिनिधी म्हणून बोलावतो, गोंधळ होणार नाही. जास्त लोक बोलावले ते जेवेपर्यंत थांबतात आणि जेवल्यावर निघून जातात. जे फक्त जेवासाठी येईल त्यांनी येऊ नये. ज्यांना दोनही दिवस या चर्चेत भाग घ्यायचा आहे त्यांनी यावं, कारण हे प्रतिनिधींचं काम आहे, हे प्रतिनिधींचं अधिवेशन आहे. तर हे आपण स्पष्टपणे सांगतो.